अहो ऐका की, निवेदक पुण्यापासून पण कर्नाटकापर्यंत जातोय. सगळ्या महाराष्ट्रात जेवढी माझ्या ओळखीची माणसं आहेत तेवढी तालुक्यात असते तर दोन वेळा आमदार झालो असतो. पण माझी ओळख पडते वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या तालुक्यात. दोन कुस्त्या लय चांगल्या लागलेल्या आहेत. त्या बाजूला लय चांगली कुस्ती लागलेली आहे. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी निरव शांतता आहे. चल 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 कालीचरण, कुस्ती करावी लागते. या बाजूला मात्र गर्दन खेच चालू झालेला आहे. हाताचा हातोडे मानेवरती पडायला लागलेला आहे. हात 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 हात. दोघांना मात्र दगडे दोन घाम आलेला आहे. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. आणि तिकडं अरे बापरे, कालीचरणवरती ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. स्वतः मैदानासाठी शिराळा वाळवा तालुक्याचे युवा सम्राट. मगाच मी सांगितले, नेतृत्व आपुलकीचं, नेतृत्व विश्वासाचं, नेतृत्व जनसामान्यांचं, शिराळा वाळवा तालुक्याच्या विकासाचं. भाऊ योगायोगाने कालीचरण सोलनकर टेंभुर्णी टाकळीचा. खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. ज्येष्ठ नेते आनंदराव पाटील सुद्धा मैदानामध्ये हजर आहे. माजी उपसभापती आनंदराव पाटील दादा, त्यांचं सुद्धा या मैदानाच्या कमिटीच्या वतीने शतश धन्यवाद आहे. चिखला घामानं दोन्ही पोरं मागली, चिखला घामानं. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. स्वतः विश्वासातून आधार, निश्चय, उमदा विचार, प्रत्येकाला मान, नेतृत्व, कर्तृत्व, आचार, विचार, संकल्प आणि शिक्के आदरणीय सत्यजितराव देशमुख भाऊ आणि प्रत्युष नाईक भैया सुद्धा इथे उपस्थित आहेत. भैया, आपली 29 तारीख आहे नाथयात्रा. नाथयात्रेला चालू वर्षी मात्र फार मोठं मैदान आहे. त्या कुस्तीचं काय मानसिंग भाऊ पुन्हा कुस्ती घेतलेला आहे पैलवान मानसिंग रोकडे. काय तरी कंचका निर्णय घ्या. त्या बाजूला मात्र कालीचरण एक एक नंबरच्या दोन कुस्त्यात एक एक नंबरच्या. हा घराचा काटा कोणासाठी थांबत नाही. लाखो रुपये नावाच्या कुस्त्यात लाखो. आणि तिकडे राहुल सिंगचा कब्जा, तिथंच बैठी आकडी लावण्याचा प्रयत्न. तिथंच टंकी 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 टंकी. काही कालीचरण सोलनकर. हो.